आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. स्वर्गीय एकनाथ काका जगताप प्रतिष्ठान सासवड यांच्या माध्यमातून हिवरे या ठिकाणी हळदी कुंकू तिळगुळ मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी स्वर्गीय एकनाथ काका जगताप प्रतिष्ठानच्या वतीने महिलांना हळदी कुंकूचे वाण गिफ्ट करण्यात आले. प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोष काका जगताप, सचिव हेमंत ताकवले, हिवरे गावच्या प्रथम नागरिक पूनम सोपान कामथे, सोनाली चव्हाण, कार्तिकी कुदळे सीआरपी, अश्विनी दळवी अध्यक्ष नारी शक्ती ग्रामसंघ हिवरे, सचिव रेश्मा शेख, कोषाध्यक्ष मंगल निंबोरे, लिपिका सुमन चावीर, याचबरोबर प्रतिष्ठानचे पदाधिकारी तसेच गावच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमप्रसंगी महिलांच्या आरोग्याविषयी श्रीमती शिवरकर यांनी मार्गदर्शन केले. अध्यक्ष संतोष जगताप यांनी सांगितले की विद्यार्थी महिला यांच्या विकासासाठी प्रतिष्ठानचे वेगवेगळे उपक्रम राबवत असून आपण त्याचा फायदा घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. सूत्रसंचालन सीआरपी कार्तिकी कुदळे यांनी केलं, तर प्रस्तावना प्रतिष्ठानचे सचिव हेमंत ताकवले व आभार अश्विनी दळवी यांनी मानले. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आणि स्क्रिप्ट स्क्रिप्टेबल काय स्वीकारते आणि करते. आणि आम्ही स्वर्गीय एकनाथ काका जगताप प्रतिष्ठानची पूजा करतात, हे करतात, पण हळदी कुंकवाच्या निमित्ताने सगळ्या महिला एकत्र येतात. असाही तर हळदी कुंकू रोजच आपण देवपूजा करतो, हळदी कुंकू लावतो, पण हा सामूहिक हळदी कुंकाचा प्रकार का करायचा, तर आपल्या विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी. असं कोणच कोणाकडे जात नाही. हे एक कुठला तरी कार्यक्रम केला तर आपल्याला वेळ काढून भेटायला मिळतं. त्याचबरोबर आता काकांनी आणि ताकोले साहेबांनी सांगितलं आरोग्यविषयक तक्रारी, तर सगळ्याच महिलांना आरोग्यविषयक तक्रारी असतात, पण जाऊ देत, बघू जाऊ देत, कारण तिला आपल्या कुटुंबाची जबाबदारी असते. आपणच जर आज आजारी पडलो, बेडवर पडलो तर घरातलं कोण करणार. पण सगळ्यांना एक नम्रतेची विनंती, कळकळीची विनंती, आपल्या आरोग्याकडं दुर्लक्ष करू नका. वेळच्या वेळेला तपासणी, एक तीसी नंतर, चाळीशी नंतर आपल्याला आपोआप थोडे थोडे आजार उद्भवायला सुरुवात होते आणि मग ते बळावले की मग त्याच्यावर उपाय नसतात. म्हणून सर्वांनी वेळात वेळ काढून आरोग्य तपासणी करून घ्या. त्याच्यात काय असलं, थोडीशी धाप लागणं, मग एकदम E C G changes, E C G म्हणजे काय कार्डिओग्राम, मग हृदयाची तपासणी, हे ते सगळे मोठे आजार उद्भव उद्भवण्यापेक्षा अगदी वीसी नंतर पंचवीसी नंतर थोडीशी धाप लागली, मग अशक्तपणा, तर ते काय उन्हाने लागलं, दिवसभर उन्हात काम करतो त्याच्यामुळं, तर ते तसं नसतं. आपल्या रक्तातलं हेमोग्लोबिन ते कमी झालेलं असतं, तर त्याच्याकडं अगदी दुर्लक्ष करू नका. वेळेवर खा, मळ्यात जाण्याआधी पोटभर जेवा, ओके, व्यायाम करा. व्यायाम तर आपोआप होतोयच आहे तुमचा, मळ्यात कामं करून आपोआप होतोय. हां, तर ह्या हळदी कुंकाच्या निमित्ताने एवढंच मी सांगेन की स्वतःच्या आरोग्याकडं जातीनं लक्ष द्या, कारण जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच समाजाचा उद्धार उद्धार आहे. त्याच्यामुळे आपण आपल्याकडं लक्ष द्या, जेणेकरून आपल्या कुटुंबाकडं लक्ष देता येईल. आणि पुन्हा पुन्हा वेळोवेळी आपलं स्वतःचं मेडिकल चेकअप करून घ्या. त्याला मी पूर्णपणे तुम्हाला सहकार्य करेन. कधी या, माझ्याकडे या, हे हे करायचं, हे हे त्रास होतोय, कुणाला काही सांगता येत नाही, तर ते मी वेळ तुम्हाला योग्य मार्गदर्शन करेन.